श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही प्रश्न पडत असतात तर त्या प्रश्नांची उत्तरे बघणार आहोत. जसं की आपण वटपौर्णिमेच्या दिवशी वडाचीच पूजा का करावी, वडाचीच का, इतर वृक्षाची का नाही किंवा इतर गोष्टींची का नाही. तसेच उपवास जो आपण करत असतो तर तो उपवास कधी सोडायला हवा, काय खाऊन सोडायला हवा, वडाच्या झाडाला जेव्हा आपण सुतधागा गुंडाळतो तेव्हा वडाच्या झाडाला किती प्रदक्षिणा घालाव्यात, वडाच्या फांदीची सुद्धा पूजा केली जाते परंतु हे योग्य आहे की अयोग्य आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सुतक असेल, मासिक धर्म असेल किंवा एखादी स्त्री गरोदर असेल तर तिने वडाच्या झाडाची पूजा करावी का? आपण जर घरच्या घरी वडाच्या झाडाची पूजा केली तर आपण जी वडाची ओटी भरत असतो तर त्या ओटी साहित्याचे पुन्हा काय करावे आणि सौभाग्यवती ज्या आहेत एकमेकींना वाण देत असतात तर हे वाण काय द्यावे, त्याचप्रमाणे आपण पतीचे आपले औक्षण कधी करावे, वटपौर्णिमेच्या दिवशी साडी नवीनच असावी का आणि जर आजूबाजूला वडाचे झाड नसेल तर पूजा कशाची करावी, या दिवशी दान काय करावे, ओटी जी आहे तर ती ओटी कोणकोणत्या साहित्याने भरावी, तर अशी बरीचशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओ शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला तर मग आपण आजच्या विषयाला सुरुवात करूया. वटपौर्णिमा हा सण जो आहे तर तो सौभाग्यवतींसाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो. या दिवशी सुवासिनी स्त्रिया वडाची पूजा करत असतात आणि वटपौर्णिमा साजरी करत असतात. वटसावित्रीचे व्रत जे आहे तर ते पतीच्या दीर्घायुष्यासाठी केले जाते. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण यमाकडून याच वडाच्या झाडाखाली परत आणले होते आणि म्हणूनच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. त्याप्रमाणेच वडाचे जे झाड आहे तर ते दीर्घायुष्य असते, म्हणजे 200 ते 300 वर्ष हे वडाचे झाड जे आहे तर ते जगत असते आणि वडाच्या झाडा इतकेच आयुष्य आपल्या पतीला सुद्धा मिळावे म्हणून वडाच्या झाडाची पूजा करण्याची पद्धत आहे. या दिवशी स्त्रिया वडाच्या झाडाला सूतधागा गुंडाळत असतात आणि हा जो सण आहे तर तो ज्येष्ठ पौर्णिमेला येत असतो. यावर्षी म्हणजे 2024 मध्ये ही वटपौर्णिमा जी आहे तर ती 21 जूनला आलेली आहे. सावित्री जी आहे तर तिने पतिव्रताच्या बळावरती आणि स्वतःच्या दिव्य अलौकिक गुणामुळे ती जगामध्ये अजरामर झाली आहे. पतिव्रताची अनेक आख्याने असली तरीसुद्धा सावित्री जी आहे तर ती सर्वोत्तम आदर्श ठरली आहे. त्यामुळेच प्रत्येक स्त्री जी आहे तर ती आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असते. परंतु बऱ्याच वेळेला बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवास जो आहे तर तो कधी सोडावा आणि काय खाऊन सोडावा? तर बघा, उपवास जो आहे तर तो तुम्ही 3 प्रकारे सोडू शकता. 99% उपवास हा वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर सोडला जातो, परंतु तुम्हाला जर पूर्ण दिवस उपवास करायचा असेल तरी पूर्ण दिवस उपवास करून रात्री तुम्ही तो उपवास सोडू शकता किंवा पूर्ण दिवस आणि रात्र असा उपवास करून दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही तो सोडला तरीसुद्धा चालेल. परंतु बऱ्याच जणी ज्या आहेत तर त्या वडाची झाडाची जी आपण पूजा करतो तर तोपर्यंत हा उपवास करतात आणि त्यानंतर तो सोडला जातो. तुम्ही 3 प्रकारांपैकी तुम्हाला ज्या प्रकारे उपवास करण्याची इच्छा आहे त्या प्रकारे तुम्ही उपवास करू शकता. आता वडाचं जे झाड आहे तर त्याला आपण जेव्हा सुतधागा गुंडाळतो तर त्यावेळेला आपण किती प्रदक्षिणा घालायला हव्यात? तर बघा, वडाच्या झाडाला आपण 7 प्रदक्षिणा घालायच्या असतात. ज्याप्रमाणे लग्नामध्ये 7 फेरे घेतले जातात त्याप्रमाणे वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा ह्या घातल्या जातात आणि त्या घालताना आपण उजवीकडून डावीकडे म्हणजे ज्याप्रमाणे घड्याळाचा काटा फिरतो तर त्या प्रकारे घातल्या जातात. यानंतर आहे ते म्हणजे वडाच्या फांदीची पूजा करणे योग्य की अयोग्य? तर वडाच्या फांदीची पूजा करणे हे पूर्णपणे चुकीचे आहे, कारण शास्त्रामध्ये याला कुठेही मान्यता नाही. त्यामुळे वडाची फांदी आणून त्याची जर तुम्ही पूजा करत असाल तर तुम्हाला त्याचे फळ जे आहे तर ते अजिबात मिळणार नाही. त्याऐवजी तुम्ही वडाच्या झाडाचे एका कागदावरती चित्र काढा आणि त्याची तुम्ही घरच्या घरी पूजा केली तर तुम्हाला या व्रताचे फळ नक्की मिळेल, परंतु वडाच्या फांदीची पूजा करणे हे योग्य नाही. तसेच वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला नुकसान होईल असं आपल्याला वागायचं नाही, म्हणजे वडाच्या झाडाची फांदी तोडणं तर हे आपल्याला या दिवशी अजिबात करायचं नाही. त्यामुळे वडाच्या फांदीची पूजा अजिबात करू नका. जवळपास मोठं जर वडाचं झाड असेल तर त्याची पूजा करा, थोडं दूर असेल तरी त्या ठिकाणी जाऊन पूजा करा आणि शक्यच नसेल तर तुम्ही घरीच वडाच्या झाडाचे चित्र काढा आणि त्याची पूजा करायची आहे. जर आपल्याला सुतक असेल, मासिक धर्म असेल, पिरियड्स असतील किंवा जर एखादी स्त्री गरोदर असेल तर मग काय करायचं? तर बघा, जर तुम्हाला सुतक आणि मासिक धर्म असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही, परंतु तुम्ही उपवास जो आहे तर तो केला आणि नाही केला तरीसुद्धा चालेल. तुम्ही दिवसभर उपवास करा, रात्री तो सोडा, कारण प्रत्येक वटपौर्णिमेला आपण उपवास करत असतो. त्यामुळे उपवास तुम्ही करू शकता आणि मनोभावे फक्त प्रार्थना करू शकता, परंतु वडाच्या झाडाची पूजा आपल्याला करायची नाही आणि पतीचं औक्षणसुद्धा सुतक असताना किंवा मासिक धर्म असताना करू नये. आता जर एखादी स्त्री गरोदर असेल तर काय करावे? तर बघा, गरोदर स्त्रीने वडाच्या झाडाची पूजा करू नये असं कुठेही लिहिलेलं नाही. शक्य असेल तर तुम्ही ती पूजा करू शकता, परंतु ही पूजा जी आहे तर ती तुम्ही 6 किंवा 7 महिन्यापर्यंत करा. त्यानंतर पुढे ज्यांचे महिने आहेत तर त्यांनी ही पूजा नाही केली तरी चालेल. जास्त दगदग होण्याची, आपली तब्येत बिघडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण जे काही करणार आहात तर ते काळजीपूर्वक करायचं आहे. पूजा नाही केली, उपवास नाही केला तरी चालेल, फक्त तुम्ही तुमच्या पतीचं औक्षण करा आणि मनोभावे तुम्ही देवाकडे प्रार्थना करा की आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं. एवढं जरी केलं ज्या गरोदर आहेत त्यांनी तरीसुद्धा चालेल.
वडाच्या झाडाची जर तुम्ही घरी पूजा करणार असाल तर ओटीचं जे साहित्य आहे तर याचं पुन्हा काय करावं, तर ओटीचं जे साहित्य आहे तर ते तुम्ही एखाद्या सौभाग्यवती स्त्रीला देऊ शकता. तसेच आपण जे पूजेमध्ये साहित्य वापरलेलं आहे तर ते तुम्ही मातीमध्ये किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरीसुद्धा चालेल. एकमेकींना या दिवशी वाण दिलं जातं. सौभाग्याच्या ज्या गोष्टी आहेत जसं की मंगळसूत्र, जोडवी, टिकली पॉकेट असेल, मेहंदी कोन, लिपस्टिक, पंजन, नथ, बांगड्या, तर या ज्या गोष्टी आहेत तर यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. ज्याप्रमाणे आपण संक्रांतीला वाण देत असतो त्याप्रमाणे वटपौर्णिमेच्या दिवशीसुद्धा एकमेकींना वाण देण्याची पद्धत आहे. तसेच वटपौर्णिमेची जी पूजा आहे तर ती केल्यानंतर वटसावित्रीची जी कथा आहे तर तीसुद्धा आपल्याला ऐकायची आहे. यानंतर म्हणजे पतीचं औक्षण कधी करावं, तर तुमची देवपूजा आणि तुळशीची पूजा वगैरे जेव्हा सकाळची होईल त्यानंतर तुम्ही तुमच्या पतीचं औक्षण करू शकता. पतीचे औक्षण केल्यानंतरच आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे, एवढं लक्षात ठेवा. मग अगदी तुम्ही वडाच्या झाडाची पूजा दिवसभरात कधीही केली आणि त्या अगोदर जरी पतीचं औक्षण केलं तरी काहीही हरकत नाही. आता या दिवशी आपण साजशृंगार करत असतो, नटत असतो, सजत असतो. बऱ्याच जणींना हा प्रश्न पडतो की वटपौर्णिमेच्या पूजेसाठी साडी नवीनच असावी का, किंवा घरातील साडी जी ऑलरेडी तुम्ही अगोदर वापरलेली आहे ती नेसली तर साडी नवीनच असावी असं काही नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी वटपौर्णिमेसाठी नवीन साडी घेऊ शकता, परंतु तुम्ही घरातील जी साडी अगोदर वापरलेली आहे ती साडी नेसून जरी पूजा केली तरी तुम्हाला पूजेचे संपूर्ण फळ मिळते. फक्त ती साडी स्वच्छ असावी, आपला जेव्हा पिरियड्स वगैरे असतो तर त्यामध्ये ती वापरलेली नसावी याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. यानंतर आहे ते म्हणजे ओटी जी आहे तर ती कशाने भरावी, तर ओटी जी आहे तर ती प्रामुख्याने गहू आणि आंबा, तर या ज्या गोष्टी आहेत या दोन गोष्टींचा वापर करून ही ओटी खणानारळाने भरली तरी चालेल. काही भागामध्ये वडाचं जे पान आहे तर ते घेतलं जातं आणि त्याच्यावरती फळे जी आहेत तर त्यांच्या फोडी करून त्या फळांचा एक एक काप जो आहे तर तो त्या वडाच्या पानावरती ठेवला जातो. तर अशी प्रत्येक भागाची वेगवेगळी पद्धत असते, तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही ही ओटी भरू शकता.